त्याच्यामध्ये कुठल्याही शिवप्रेमींची नाराजी नाहीये नाराजी फक्त इथल्या भाजपच्या नेत्यांची आहे भाजपाचे काही मंत्री दोन्ही आमदार तसेच शिवसेनेचे मंत्री ठाण्यातले यांना याचा श्रेय घ्यायचं होतं त्याच्यामुळे छत्रपती शिवरायांना वेठी धरण्यात आलेला आहे यांचा पुतळा इथं बंदिस्त करून ठेवण्यात आलेला आहे नाही इथल्या भाजपच्या नेत्यांना हे पटलेलं नाही आणि रुसलेलं नाही की महाराजा महाराजांना आज आम्ही या गलितच्या जाळीतून मुक्त केलं अमित साहेब ठाकरे यांनी इथे येऊन जी गलितच्या अशी जाळी महाराजांभोवती टाकून त्यांना पागून ठेवलं होतं त्या त्यांची ते मुक्तता केली आणि पूर्ण नवीन नागरिकांसाठी आज छत्रपती शिवरायांचा महाराजांचा पुतळा जो आम्ही खुल्ला केला सर्वसामान्य नागरिकांसाठी परंतु यांना या गोष्टीचं वाईट वाटावं आणि त्याने आता गलितचं राजकारण सुरू केलेलं आहे याचा मी तीव्र निषेध व्यक्त करतो मुळात प्रश्न की श्रेयवादाचा श्रेयवादामध्ये अडकलेलं हे उद्घाटन होत याच्यामध्ये आपले भाजपाचेच काही आमदार भाजपाचेच काही मंत्री दोन्ही आमदार तसेच शिवसेनेचे मंत्री ठाण्यातले यांना याचा श्रेय घ्यायचं होतं त्याच्यामुळे छत्रपती शिवरायांना वेठी यांचा पुतळा इथं बंदिस्त करून ठेवण्यात आलेला आहे मला सांगा पंधरा जून रोजी यांनी महाराजांचा पुतळा आणला तो पण वाजत गाजत आणला नाही गुपचूप इथं येऊन त्यांनी महाराजांचा पुतळा बसवला हो तेव्हा का नाही भाजपच्या नेते इथे रस्त्यावर उतरले तेव्हा का नाही यांनी निषेध व्यक्त केला आणि आता जर अमित ठाकरे साहेब इथं येऊन त्यांनी इथं जो आपण पाहत असाल तेव्हा त्यांनी जो पुतळा त्यांना दिसला की एकदम वाईट स्थितीत आहे तो त्यांनी आम्हाला सर्व महाराष्ट्र सैनिकांना घेऊन मोकळा केला परंतु हे याच्यामध्ये कुठल्याही शिवप्रेमींची नाराजी नाहीये नाराजी फक्त भाजपच्या नेत्यांची आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून या घटनेचा या आम्ही साहेबांनी जी कृती केलेली आहे त्याचं आनंदाचं वातावरण आहे आणि सर्वांनी अप्रिशिएट केलेलं आहे परंतु भाजपच्या नेत्यांना काय हे रुसलेलं नाहीये श्रेयाचं राजकारण नक्कीच श्रेयाचं राजकारण सुरू आहे जेव्हा पंधरा जून पासून इथे पुत्र आणलेला आहे यांचे काही नेते सांगतात आम्ही दोन हजार सोळा पासून पाठपुरावा करतोय काही कार्यकर्ते सांगा आम्ही दोन हजार बारा पासून पाठपुरावा करतोय यांचे महापौर माझी महापौर सांगतात की मी तो एकोणीसशे पंचाण्णव पासून पाठपुरावा करतोय मग नक्की पाठपुरावा कोण करतोय माझ्याकडे सर्व पक्षाचे पत्र आहेत याच्यात काँग्रेस असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल मनसे आम्ही पण त्याचा पाठपुरावा केलेला आहे मुळात विषय पाठ पुराचा नाहीये पुरा जर महाराज पुतळा इथं आणून बसवण्यात आलेलं आहे तर त्याचं उद्घाटन का रखडून ठेवण्यात आलेलं आहे कोणाच्या सांगण्यावरून हे उद्घाटन रखडवण्यात आलेलं आहे याचं जाब शिवप्रेमींनी विचारला पाहिजे आणि कुठेही शिवप्रेमीमध्ये नाराजी नाहीये अमित साहेबांनी जे केलं आहे त्याबद्दल शिवप्रेमीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि तशा प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून येते मग आम्ही जेव्हा उद्घाटन केल्यानंतर रात्रीच एक तुम्हाला फोटो दाखवतो अशा प्रकारे महाराजांच्या पुतळ्याला या, या सर्व परिसरा परिसराला जी रोषणाई झाली रात्री आणि एकदम महाराज असे झळाळून असे उठून दिसत आहेत याच्यामध्ये आता हे यांना पावलं नाही का बीजेपीच्या कार्यकर्त्यांना यांनी काय केलं असेल रात्री येऊन इथले जे विद्युत डिपे आहे जो या सर्व ही विद्युत प्रकाश योजना आहे त्याला जल पुरवठा केला जातो त्या विद्युत बिफीचे फ्यूज काढलेला रात्री सोळा सारखे रात्री येऊन यांनी फ्यूज काढले त्याच्यानंतर आम्ही परत इथल्या विद्युत विभागाशी संपर्क करून परत पुन्हा एकदा चालू करायला लावले ते परत त्यांनी दारू पिऊन का काय करून असेल रात्री साडे अकरा बारा वाजता येऊन परत या लोकांनी पुन्हा फ्यूज तोडून टाकले मग हा महाराजांचा अपमान नाही का आणि पोलिसांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले ठीक आहे आमच्यावर गुन्हे दाखल केले आणि आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे परंतु हे फ्यूज काढून ही महाराजांची रोषणाई बंद करणाऱ्या आणि महाराजांचा अपमान करणाऱ्या या बीजेपी कार्यकर्त्यांना का गुन्हे दाखल नाही झाले यांच्याकडे सीसीटीव्ही होत नाही इथे बघा ना रात्री कोणी फ्यूज काढले कोणी ही प्रकाश योजना बंद पाडली याचा गरें गरें आज विचारत आहेत आणि शिवप्रेमीमध्ये खरोखर आज हे पुन्हा बंदिस्त करण्यात आले याच्यामध्ये याबद्दल तीव्र नाराजी आहे आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या संपूर्ण प्रकारचा निषेध व्यक्त करतो संपूर्ण महानगरपालिका प्रशासन हे इथल्या काही दोन नेत्यांच्या तालावर नसते त्याच्यामुळे एक उद्घाटन रखडवलेलं आहे याच्यामध्ये दोन्ही आमदारांचा वाद आहे की कोण तुम्ही उद्घाटन करणार की मी उद्घाटन करणार तसेच इथले मंत्री आणि ठाण्याचे मंत्री यांच्यामध्ये देखील वाद आहे त्या दोघांना श्रेय घ्यायचा त्याच्यामुळे महाराजांना असं बंदिस्त करून ठेवलं आहे यांना लाज वाटायला पाहिजे की महाराजांना असं पुन्हा एकदा यांनी बंदिस्त करून ठेवलेलं आहे नक्कीच आणि हे अत्यंत चिड आणणार इथं आपण दृश्य पाहू शकतो मागे की महाराजांना परत एकदा बंदिस्त करण्यात आलेलं आहे आणि सन्मानिय अमित साहेब ठाकरे उद्या इथे येणार आहेत त्याच्यानंतर आम्ही जसे आमचे नेते आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही हे पुन्हा एकदा जाळी टाकण्याचा प्रयत्न करू पण ज्याप्रमाणे म्हटलं गेलं की विजंबना झाली असती आठ साईटले असते महाराज असते तर कुठेतरी ज्या वातावरण ज्याप्रमाणे तणावपूर्ण होतं ते कुठेतरी दलियेमध्ये नाही असं काही नाहीये अॅक्च्युली हे सर्व भाजपनी आता ही वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न चालू केला आहे की शिवप्रेमी मध्ये नाराजी त्यांच्याच कार्यकर्त्यांना इथं उभं केलं जातं त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या जातात आणि काही चॅनेलद्वारे त्यांना असं दाखवलं जातं की या कृत्यामुळे शिवप्रेमीमध्ये नाराजी आहे शिवप्रेमीमध्ये कुठलीही नाराजी नाही शिवप्रेमीमध्ये मध्ये वातावरण आहे आणि परत एकदा इथले भाजपचे नेते एका भाजपच्याच कार्यकर्त्याला उभे करून आणि त्याचे पाठपुराव्याचे हे दाखले देऊन भूमिपुत्र विरुद्ध मनसे असा परत एकदा एक वाद इथं उखरून काढण्याचा प्रयत्न करेल आणि मी स्वतः भूमिपुत्र आहे मी स्वतः या केसमध्ये आरोपी आहे माझ्याशिवाय माझ्या अनिकेत बोपी हे सुद्धा भूमिपुत्र आहेत ते सुद्धा आरोपी आहेत त्याच्यामुळे भूमिपुत्र आणि मनसे असा वाद आहे महाराष्ट्रांसाठी महाराजांसाठी सर्वच आपण एक महाराष्ट्रीय म्हणून आणि महाराजांचे सेवक म्हणून आम्ही हे असली कृती नेहमी नेहमी करणार